मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाने एच एस सी परीक्षा दोन हजार चोवीसचा निकाल नुकताच जाहीर केलाय. या परीक्षेमध्ये क्रांतिवीर ज्युनियर कॉलेजचा नव्याण्णव टक्के निकाल लागला असून यशाची परंपरा कायम राखली आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीसमध्ये म्हसवड येथील क्रांतिवीर शैक्षणिक संकुल अंतर्गत क्रांतिवीर ज्युनियर कॉलेजमधील इयत्ता बारावी वर्गाची उज्ज्वल यशाची परंपरा कायम ठेवीत एच एस सी बोर्ड परीक्षेचा निकाल नव्याण्णव टक्के लागलाय. या कॉलेजमधील प्रथम तीन क्रमांक पुढील प्रमाणे. प्रथम क्रमांक पिसे आयुष सुरेश ब्याण्णव पूर्णांक तेहतीस टक्के, द्वितीय खाडे शुभम जयेंद्र कुमार शहाऐंशी पूर्णांक सदुसष्ट टक्के, तृतीय खाडे मोहित नामदेव पंच्याऐंशी टक्के, चतुर्थ धनवडे सुयश कृष्णा ब्याऐंशी पूर्णांक सदुसष्ट टक्के, पाचवा पवार प्रणव विष्णू एक्क्याऐंशी पूर्णांक त्र्याऐंशी टक्के गुणसंपादन करून उज्ज्वल यश मिळवले. तसेच क्रॉप सायन्स या विषयात दोनशे गुणांपैकी मिळवलेले विद्यार्थी प्रथम पिसे आयुष सुरेश एकशे नव्याण्णव गुण, पवार प्रणव विष्णू एकशे नव्याण्णव गुण, सावंत रोहिणी शत्रुघ्न एकशे अठ्ठ्याण्णव गुण, कापसे करिश्मा रामचंद्र एकशे पंच्याण्णव गुण, खाडे मोहित नामदेव एकशे पंच्याण्णव गुण. तसेच माहिती आणि तंत्रज्ञान या विषयामध्ये शंभर गुणापैकी प्रथम साळुंखे प्रथमेश जयवंत अठ्ठ्याण्णव गुण, द्वितीय शिर्के पृथ्वीराज मनोज सत्त्याण्णव गुण. विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश संपादन केले. कॉलेजमधील सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक विश्वंभर बाबर, संस्था उपाध्यक्ष ए डी व्ही इंद्रजित बाबर, सचिव सौ सुलोचना बाबर, प्राचार्य विठ्ठल लवटे आणि सर्व मार्गदर्शक प्राध्यापक तसेच पालक या सर्वांनी गुणवंत विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून भावी वाटचाली शुभेच्छा दिल्या. मान चौफेर न्यूज उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.